नमस्कार मित्रांनो, शक्तीपीठ महामार्गाच्या उभारणीसाठी राज्य शासनाकडून विविध आर्थिक पर्यायांचा विचार सुरू असल्याचे संकेत मिळाले आहेत. या प्रकल्पासाठी आवश्यक असलेला मोठा निधी उभारण्यासाठी आता आणखी एक मोठा पर्याय समोर आलेला, तो म्हणजे समृद्धी महामार्गाचे खाजगीकरण करून त्या विक्रीतून मिळणाऱ्या निधीचा वापर. shaktipeeth mahamarg, जो महाराष्ट्रातील अनेक तीर्थक्षेत्रांना आणि औद्योगिक भागांना जोडणारा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, त्यासाठी हजारो कोटींचा खर्च अपेक्षित आहे. सरकारने यापूर्वी सांगितले होते, हा निधी उभारण्यासाठी केंद्र सरकारकडून कर्ज घेण्याचा पर्याय वापरला जाईल. मात्र एवढ्यानेही निधी पुरेसा होणार नसल्याने आता samruddhi mahamarg विक्रीचा पर्याय पुढे आला आहे. samruddhi mahamarg विक्रीचा प्रस्ताव नेमका काय आहे? samruddhi mahamarg काही मोठ्या खाजगी कंपन्यांनी विकत घेण्याची तयारी दाखवली आहे. समृद्धी महामार्गाच्या उभारणीसाठी जवळपास साठ हजार कोटी रुपये खर्च आला होता. हा महामार्ग खरेदी करणाऱ्या कंपनीला पुढील काही वर्षे टोल वसूल करण्याचा हक्क दिला जाईल. याच कालावधीत ते कंपनीने केलेली गुंतवणूक परत मिळवतील. या दरम्यान मेंटेनन्स आणि इतर जबाबदाऱ्या देखील त्या कंपनीत सांभाळणार. राज्य सरकारचा विचार काय आहे? जर हा व्यवहार अंतिम झाला तर मिळणारा निधी केवळ शक्तीपीठ महामार्गासाठीच नव्हे तर नांदेड जालना समृद्धी मार्गासारख्या इतर प्रलंबित रस्त्यांच्या उभारणीसाठीही वापरला जाऊ शकतो. हा प्रस्ताव गांभीर्याने विचारात घेतला जाऊ शकतो, कारण समृद्धी महामार्गासारखा प्रकल्प खाजगी तत्वावर दिल्यास शासनाचे आर्थिक ओझे कमी होईल, नव्या महामार्गांसाठी त्वरित निधी उपलब्ध होईल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे रखडलेले प्रकल्प वेगाने पूर्ण होण्याची शक्यता निर्माण होईल. samruddhi mahamarg विक्री फक्त फायदेच की धोकेही? फायदा काय होणार? शासनाला तातडीचा मोठा निधी मिळतो, इन्फ्रास्ट्रक्चर प्रकल्पांना चालना मिळते, टोल वसुलीची जबाबदारी शासनाऐवजी कंपनीकडे राहते. चिंता काय असणार? खाजगी कंपन्या मनमानी टोल आकारू शकतात, त्यामुळे याचा नागरिकांवर आर्थिक भार पडू शकतो. सार्वजनिक मालमत्तेचे खाजगीकरण हा तात्पुरता उपाय की धोरणात्मक बदल असेल, यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला Subscribe करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.